नमस्कार.
नमस्कार.
मकर संक्रमण आणि स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या निमित्ताने मेधाविनी मंडळ नागपूरद्वारे वाण देशभक्तीचे देशभक्तीपर कविता सादरीकरण मालिका सुरू झाली आहे. या मालिकेत मी डॉक्टर शुभा साठे,
मी डॉक्टर अभिनय देवा
सादर करीत आहोत राम गणेश गडकरी उर्फ गोविंदाग्रज यांची कविता कृष्णाकाठी कुंडल आता. ही मालिका पुढे नेण्यासाठी मी आमंत्रित करते आहे सौ माधुरी बनसोड पुणे आणि सौ सुषमा मुलमुले नागपूर या माझ्या मैत्रिणींना. शिवरायांचा मावळा त्यांच्या शब्दाखातर आणि हिंदवी स्वराज्यासाठी स्वारीवर जातो आणि घायाळ होऊन तिथेच धरातीर्थी पडतो. त्याच्या बलिदानाचा हा काव्यात्म आविष्कार. मनात माझ्या गुणगुणते हे रसिका कोणी काही, कृष्णा काठी कुंडल आता पहिले उरले नाही. त्या राईतील सगळ्या वेली एकच गाणे गाती, त्या गाण्यातील प्रेम कहाणी वेड लाविते म्हणती. चलाच रसिका, चलाच रसिका माझ्या खातर त्या राईत फिराया, भलत्या वेळी भरल्या ठाई भलती मौज पहाया. बारा मावळ देश तुम्हीही पायाखाली घाला, पहा पुण्याहून कृष्णा काठी सहजासहजी आला. काळा दर्या काळोखाचा वरती भरून राही, काळ्या राईमध्ये खालती काळी कृष्णा माई. काळोखाचे रान माजले, काळोखाचे रान माजले, चंदा राणी नाही, तिच्याच मागे पळे तिचा तो चंदेरी दर्याही. त्या दोन जीवांची गाठ पडल्यावर ती त्याला विचारते, कुठली दौलत या खांद्यावर मान ठेवूनी निजते, कुण्या कुळाचे नाव उजळीते तलवारीचे पाते, कोण गडाचा उभा बुरुज हा बाका बरकंदाज, कुणी चढविला लाजत मुरकत देहावर हा साज.
रायगडावर धनी आमुचा त्याला विकली काया, या देहाला नाव साजणी रायबागचा राया. शिवरायाच्या शब्दांसंगे नाचतसे तकदीर, दोरीपासून सुटलेला हा वाऱ्यावरचा तीर. तलवारीच्या धारेवरती हा जीव बारगीर, भालफळावर दिले टांगुनी हातांनी तकदीर. रायगडावर खडे पसरले शिवरायाच्या पायी, हिरे माणके ती आम्हाला दुसरी दौलत नाही. पळत्या पायावरचा इमला हिरवा महाल माझा, रानगावचे काटे किल्ले त्याच रानचा राजा. तुझ्या कपाळी सुबक बसावी बघ मोत्यांची जाळी, करवंदीची काटे जाळी परी अमुच्या भाळी.
टकमक टोकावरी राहणे चढण उभी ती फार, पडेल खाली बघता असली नाजूक नवती नार. फसाल पुरत्या <laughs> फसाल पुरत्या असल्या गाठी जन्माच्या ठरलेल्या, बनी बनाई बदलायाची नाही काही केल्या.
तेच सांगते तेच सांगते दोन जीवांच्या आता नजरा जुळल्या, बनी बनाई बदलायाची नाही काही केल्या. फुला फुलातून रंगत होती मधुर सुगंधी स्वप्ने, फुला फुलातून रंगत होती मधुर सुगंधी स्वप्ने. तिचा निरोप घेऊन तो स्वारीवर गेला आणि घायाळ होऊन तिथेच धरातीर्थी पडला. जीव सांडुनी पडला माझा जीवाचा अलबेला, तोंडी माती पडून रंगला जोबन रस रंगेला. शिवपांच्या शिरपेचासाठी बोली ठरली होती, तोडून मंगळसूत्र जीवाची देणे माणिक मोती. शिवनेरीच्या शिवा शिवनेरीच्या शिवा कसा हो केला माझा घात, हातावरचा राघू नेला उडवणी हातो हात. चुना लाविला पानाला तो अजून वाळला नाही, विडा घेतल्या वाचून केली का हो इतकी घाई. हसेल बाई या बोलाही साधी भोळी राई, कृष्णाकाठी कुंडल आता पहिले उरले नाही. त्या शोकाने तिचाही करुण अंत झाला. ज्योत ज्योतीला मिळून गेली, ज्योत ज्योतीला मिळून गेली, माती मातीलाही. कृष्णाकाठी कुंडल आता पहिले उरले नाही,
कृष्णाकाठी कुंडल आता पहिले उरले नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.